M S B T तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त M I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. M I D C Waluj police ठाण्याअंतर्गत असलेल्या तिसगाव वडगाव मार्गावरील साईबाबा चौकात गावठी कट्ट्यातून गोळी झाडून एका तरुणाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवार तारीख एकोणीस जुलै रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेबाबत सरपंच सुनील काळे यांनी पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तातडीने पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. खून झालेल्या तरुणाचे नाव कपिल सुदाम पिंगळे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार देवगिरी कॉलनी, रांजणगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे निष्पन्न झाले. शुक्रवारी पहाटे साईनगर सिडको येथील महिला कचरा टाकण्यासाठी तिसगाव वडगाव मार्गावरील साईबाबा चौकात गेल्या असता त्यांना रक्ताच्या थारोळ्यात तरुण पडलेला दिसून आला. घाबरलेल्या महिलांनी घरी येऊन हा प्रकार पतीच्या कानावर टाकला व याबाबत पोलिसांना देखील माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, फौजदार संदीप शिंदे, सहाय्यक फौजदार विकास वैष्णव, विशेष शाखेचे योगेश शेळके, विक्रम वाघ, राजाभाऊ कोल्हे, बाळासाहेब आंधळे, डीबी पथकाचे विनोद नितनवरे, फौजदार मनोज शिंदे आदी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तेव्हा त्यांना घटनास्थळाहून एक गावठी कट्टा आणि एक गोळी झाल्यानंतर रिकामे राहिलेले काडतूस आढळून आले. मृत तरुणाची पोलिसांनी ओळख पटवली असता त्याचे नाव कपिल पिंगळे असून तो रांजणगाव येथील रहिवासी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. खात्री करण्यासाठी पोलिसांनी तातडीने नातेवाईकांना संपर्क साधला. कपिलच्या वडिलांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली तेव्हा तो कपिलच असल्याचे त्याच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले. थोड्याच वेळात घटनास्थळी दाखल झालेल्या आईने आक्रोश करत कपिलच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी तातडीने अटक करावी अशी देखील मागणी केली. कपिल पिंगळेच्या छातीत गोळ्या घालून आरोपीने गावठी कट्टा जागी सोडून घटनास्थळावरून पळ काढला. अद्याप खुनाचे कारण स्पष्ट झाले नसून आरोपी ताब्यात घेतल्यानंतर अनेक गोष्टी स्पष्ट होणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली आहे. तर कपिलचा मित्रपरिवार दांगडा होता. त्याचा खून झाल्याची माहिती वाऱ्यासारखी वाळूज औद्योगिक परिसरात पसरली. माहिती मिळताच त्याच्या मित्रांनी देखील घटनास्थळी धाव घेत गर्दी केली होती. या घटनेमुळे मात्र परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.